नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Saru या ब्लॉगमध्ये.
म्हणजे चॅनल पण बदललं. बघा बघा बघा, दत्ता MH28 direct Saru blog, म्हणजे चॅनल बदललं.
येस.
हां, काय काय बदलते काय माहीत भाऊ आता 2 मिनिटात. तर नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. 30 day to 30 blog challenge जे आपलं आपण ॲक्सेप्ट केलं होतं आणि आपला त्यातला हा 15वा ब्लॉग आहे. तर मित्रांनो, खरं सांगतो, या जे की चॅलेंज घेतलं आपण, कन्सिस्टन्सी आणि खूप काही गोष्टी अशा की ती मी या चॅलेंजमध्ये शिकलो. आणि खरं तर सकाळी उठलो की पहिले हेच माझे हे काम की आपले 30 दिवस आपल्याला 30 ब्लॉग अपलोड करायचा आहे. त्याच्यामधला हा माझा 15वा ब्लॉग आज मी टाकू राहिलो. या 15 दिवसात मी एवढं काही शिकलो आणि एवढं डिसिप्लिनमध्ये राहायला शिकलो. खूप म्हणजे असं एक वेगळंच नेक्स्ट लेवल, जे मी विचारसुद्धा केला नव्हता की कंटिन्यू तुम्ही सतत जर एकच काम करता तर त्या कामामध्ये परफेक्ट होता असं म्हणल्या ते गोष्ट खरीच आहे. आता एवढ्या दिवस झाले मी ब्लॉगिंग करू राहिलो. ब्लॉगिंगमध्ये 2000 कमी जास्त मी 20पासून आहे, पण मला आता जे मी शिकलो ते एवढ्या आल्या दिवसात पण शिकलो नाही की क्लिअर कसं बोलायचं, कॅमेरा केव्हा धरतो तेव्हा सगळ्या गोष्टी स्पष्टपणे सगळ्या समजल्या पाहिजे. असं हे सगळं खूप काही आहे की ते म्हणजे ब्लॉगिंगमध्ये मी शिकलो आणि हेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही खरंच जर ब्लॉगिंग करायची आहे तुम्हाला आणि तुमची जर इच्छा आहे की ब्लॉगिंगमध्ये खरं आपण यायचं, तर नक्कीच तुम्ही येऊ शकता. फक्त तुम्हाला एक चॅलेंज ठेवावं लागेल की मला एका महिन्यात 2 ब्लॉग अपलोड करायचे आहे, एका 7 दिवसात 1-2 ब्लॉग अपलोड करायचे आहे. असं काही तुमचं चॅलेंज असेल, नक्कीच तुम्ही चॅलेंज ते पार पाडू शकता. फक्त तुम्हाला ते सतत त्या गोष्टीचा विचार करत राहावा लागेल. पण खरंच मी आता एक वेळ एवढं चॅलेंज पुरं केलं. मी 15 ब्लॉग, 15 दिवस आजचा आणि आजचा 15 ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटू राहिला खरंच या चॅलेंजमुळे, आपण जे चॅलेंज ॲक्सेप्ट केलं त्यामुळे. आणि चॅलेंज ॲक्सेप्ट करून आता आपल्याला 16 दिवस झाले, कमी जास्त 15 ते 16 दिवस, आणि तुम्ही हा ब्लॉग पाहताय. तर तुम्हाला माझे ब्लॉग पाहायला कसे आवडतात की नाही आवडत तेही नक्की सांगा. आणि तुम्ही काही कमेंट करून नाही राहिले, त्याच्यामुळे मला फक्त कमेंटवर जे आहे की भाऊ लोकांचे कमेंट आले पाहिजे, त्या कमेंटचे मी उत्तर दिले पाहिजे. आणि या व्हिडिओमध्ये ज्याच्या काही मला कमेंट येतील त्याच्या कमेंट मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्या कमेंट वाचून सांगेन आणि स्क्रीनवर त्या कमेंट लावीन की हे बघू शकता याच्या याच्यात चांगल्या कमेंट आल्या. तर त्यातल्या मी जेवढ्या कमेंट येतील त्यातल्या मला 5 कमेंट टॉपच्या उचलीन आणि त्या आपल्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगेन. तर मित्रांनो, खरंच एक अलगच ऊर्जा आणि एक अलग इच्छाशक्ती राहते रोज मी जेव्हा उठतो आणि ब्लॉगिंग करतो तेव्हा. आणि भावांनो, मी जेव्हा मी व्हिडिओ बनवत होतो तेव्हा मला खूप भाऊ लोक म्हणतात की तू दत्ताभाऊ याच घरात येऊन काऊन व्हिडिओ बनवतो. तर भावांनो, हे घर म्हणजे मला कोणी डिस्टर्ब नाही करणार असा एरिया आहे. या घरातली एक ही अशी रूम आणि बाहेर असा नजारा, आणि अडी कोणीच येत नाही जास्त करून. पहिले विचारतात की पाहतात व्हिडिओ चालू आहे का, आणि तेव्हाच येतात. फक्त एक सरलाच आहे की ते येऊन फालतू परेशान करते.
मला परमिशनची गरज आहे.
बरं बरं, दीदी कुठे?
एक मी आणि एक दीदी.
दीदी चल बटा, ये लवकर इकडे.
चाल चाल चाल, आली काय? आली, हे पा, हे आली. आवाज दिला की लगेच आलीच. आणि हे दोघीच जणी आहे की त्या येतात, बाकी दादू येत नाही, बाकी बाबा येत नाही, भाऊ येत नाही, कोणीच येत नाही. आणि दीदी हॅलो कर, हॅलो, हाय.
हॅलो.
आणि बाकी कोणी काही विचारत नाही. आणि इकडे कसं एकदम निवांत राहते एकटा, आणि एकटाच मी व्हिडिओ बनवतो. जेव्हा व्हिडिओ बनवत असतो कोणी कोणी बोलते तर मग ते जास्त नॉईस येते, त्याच्यानं बरं नाही वाटत. तर मग मस्त इकडे बसून मी व्हिडिओ बनवत असतो. आणि इकडे तर बाई तुम्ही नजारा माहीतच आहे, खरं एकदम वावर आहे, एकदम थंडीगार हवा येते इकडून. आणि एकदम जसं गावाकडे राहतो आपण ते पुण्यात होतो, आता जॉब करत होतो, पण मी खरं सांगतो की तिकडे असं व्यवस्थित नव्हतं वाटत. ते सकाळी जा आणि संध्याकाळी काम करा, संध्याकाळी थकून घरी या, डबल झोपा, तेच डेली जिंदगी. हे मस्त ट्रॅव्हलिंगमध्ये जिंदगी गमवायची आहे. आणि काही दिवस अजून मी घरी, आणि नंतर मग तुम्हाला मी बी दिसणार ट्रॅव्हलिंगमध्ये.
मी पण दिसणार मग यांच्यासोबत. <laughs>
<laughs> म्हणजे मी जे केलं ते तू केलंच पाहिजे का?
हो.
तसं काही नाही, तू घर सांभाळतो, हाऊस वाईफ बन, मी मस्त ट्रॅव्हलिंग करतो.
मी अर्धांगिनी आहे, मग अर्धांगिनीचं काय कर्तव्य असतं?
मग घर अर्ध मी सांभाळतो, अर्ध तू सांभाळ.
50-50.
मग मी पैसे कसे देत जाईन, तू घरातलं सगळं सांभाळत जात जाईन.
येस.
बरं, मी ट्रॅव्हलिंग करत जाईन.
डन.
डन, ओके. तर चालते मित्रांनो, काही दिवसांनी मी एक मस्त राईडचा प्लॅनिंग करत आहे लवकरात लवकर. आणि ते बी तरी सांगू नाही शकत, पण 1 ते 1.5 महिन्याच्या अंदर तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन त्या राईडची येऊन जाईल. आणि सरलाची काही नाराजगी नाही?
मी पण येणार.
नाही, तू नाही बाबा, एवढ्या लवकर नाही.
चला मित्रांनो, तुम्ही पण का सांगा की मी सोबत जायला पाहिजे की नाही, यांनी मला सोबत घेऊन जायला पाहिजेत की नाही.
हां, ते पण आहे,
माझी तर इच्छा आहे की सोबत जायची, कारण की एकटे घरी असल्यापेक्षा सोबत असलेलं बरं ना.
नाही, ते पण बरोबर आहे. आता आपण मला असं वाटतं की आपण सायकल राईड दोघांसोबत मारायची का?
येस.
सायकल राईड, सायकलवर तुला घेऊन तशी तर झेंडूबाम डोक्यालाच तर घरी ताप देत तू, रस्त्यानं तर बस विचारू नको. वाटते तुला यायला पाहिजे.
हो.
मित्रांनो तुम्ही सांगा कमेंट करून गेली न्यू की नाही न्यू. तर हे म्हणते मी नेक्स्ट राईडला तुमच्यासोबत येतो, तर येतं ना खरंच?
येस येस.
बरं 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 बरं, पाहू मग काय वाटतं. तर आता जर तुला नेक्स्ट राईड जर यायचं असलं तर आता तुला कोणी बी टॉपिकवर न व्हिडिओ एडिट होता तुले मोजून 5 मिनटं ब्लॉगिंग करावं लागेल जर तुला यायचं. हो, मग तुला बाहेरची निसर्गरम्य वातावरण दाखवावं लागेल, नेचर दाखवावं लागेल, सगळ्यांना बाहेरचं वातावरण दाखवावं लागेल. नुसतं फिरून चालत नाही, बाकीच्यांना पण समजलं पाहिजे. ज्या बहिणी आपल्या फिरू शकत नाही, जे भाऊ फिरू शकत नाहीत, ते जे आपल्या व्हिडिओ थ्रू ते त्याला विविध जागा, अलग अलग जागा पाहायला भेटतात. जसं की आता मी नेपाळ राईड केली तेव्हामध्ये मी खूप काही दाखवलं व्हिडिओमध्ये. अजून भारत फिरलो, भारत दर्शनामधलं खूप काही दाखवलं. आता खूप भाऊ बहिणी होते ते मेसेज करत म्हणत की आम्हाला तुमच्या थ्रू पाहायला भेटते, आम्ही तसं कुठे फिरायला जाऊ शकत नाही, जॉब करतो, हे करतो. त्याच्यामध्ये तुया म्हणजे उदाहरणार्थ असं माझं म्हणणं आहे की ज्या बहिणी फिरू शकत नाही की नाही, ते तू ना त्याला तसं दाखवायला पाहिजे की नाही बघा बाहेर असं आहे, काहीतरी दिवस सुट्टी काढून या, तर त्याबद्दल तू काहीतरी अशी ब्लॉगिंग बनव.
आता घरामध्ये काय बनवू मी त्या
घरामध्ये नाही, आता सध्या कॅमेरा चालू आहे, असं समज तू बाहेर आली आणि तू काही दाखवत आहे, तर मग तू कशा प्रकारे दाखवशील?
आता बाहेर आपण काय नेचर बघू.
समजा आता पुढे असा म्हणजे जसं आपण याच्यामध्ये गेलो उत्तराखंडमध्ये की पूर्ण पूर्ण हे समजा पूर्ण नदी आहे, इकडून तिकडून डोंगरात, तर लँडस्लाईड होत आहे, तर तू कशा प्रकारे दाखवशील मग?
मी असं सांगेल की हे बघा मित्रांनो, जर तुम्ही बाहेर असा प्रवास करायला यायचं असाल तर इथलचं वातावरण असं आहे, इथं लँडस्लायडिंगचे प्रमाण खूप जास्त आहे, तर तुम्ही बरोबर व्यवस्थित माहिती घ्या नंतरच या म्हणून.
नाही तसं नाही, म्हणजे आता तसं काही नसते काही. मग आपणही व्हिडिओवर माहिती तरी गेलो की नाही, माणसाला काही अनुभव हे रस्त्यानं बी येतात, मग तसं नाही.
मग हां, मग ज्यांना अनुभव असतात.
तर भावांनो बहिणींनो बघू शकता आपल्या मागे ते लँडस्लाईड होत आहे आणि जर तुम्ही ट्रॅव्हलिंग करत असाल तर बिलकुल सेफ करा आणि जेवढं तुमचं फिरणं इम्पॉर्टंट आहे तेवढं तुमचा जीव पण महत्त्वाचा आहे. तर तुमचं एक सांगायची एक पद्धत असते, तर तुला सांगता आलं पाहिजे की बाहेर म्हणजे जर ते तुला सांगणं जमत नाही मग तुला काय घेऊन काय मी असाच फिरू काय, काही बी नेमकं सांगता आलं पाहिजे ना,
सांगता येईल ना मग त्या कंडिशनला.
कंडिशनला सांगता येईल. बरं मग तू यासमोर मस्त असा बीच आहे आणि मोकळा समुद्र आहे असा समज बरं असं, तर मग तेव्हा तू असं काय नजारे दाखवशील?
इथं बीचेस आहे, मग मी काय सांगू?
<laughs> बीचेस नाही मग मी काय सांगू, तसं नसते काही ना काही.
नाही.
मग आता तसं तर नसते, सांगा तर लागेलच ना. सांगा तर लागेलच काही ना काही. दिमाग की बत्ती जलाओ. नाही मित्रांनो, खरंच मी एक छोटासा किंवा होईना पण एक विचार केला आहे की बघू इन फ्युचर का जर झालं तर एक सोबत मस्त महाराष्ट्र दर्शन. मित्रांनो जर झालं तर देवाची जर कृपा असली तर सोबत बघू एखादी राईड मारू काय होते तर. आणि बाकी Saru तू काही म्हणणं आहे? तू जर मला असं वाटते तू कॅमेरा धरून ब्लॉगिंग केली पाहिजे काही वेळपर्यंत, पकड आणि आज मोजून 2 ते 3 मिनटं without cut without edit video तुला बनवायचा आहे, तर कसा बनवशील?
ओके.
हां
नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Saru या ब्लॉगमध्ये. <laughs>
म्हणजे चॅनल पण बदललं बघा बघा बघा, दत्ता MH28 direct Saru blog, म्हणजे चॅनल बदललं.
येस.
हां काय काय बदलते काय माहीत भाऊ आता 2 मिनटात.
आम्ही कारण यांना ना कुणी डिस्टर्ब केलेलं चालत नाही, तरी पण मी आणि ती छोटी दीदी आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही दोघीजणी येतोच.
नाही बरोबर आहे, कोण ना कोणी यायला पाहिजे, नाही तर ते कसं बरोबर नाही वाटत. आणि डेली ब्लॉग घरामध्ये करता करता थोडं बोरिंग वाटते, त्याच्यामध्ये असं मस्त मोकळं वातावरण आहे. सध्या आपलं हे घर बनणं चालू आहे तर थोडं असं मोकळं वाटते आधी.
अजून?
आणि हे बघा बाहेर म्हणजे इथून अजून याच्यावरती स्लॅब वगैरे काही पडलेला नाही. हे पूर्ण असं खुलं वातावरण वाटतं, त्याच्यामुळे पण ब्लॉगिंग करायला पण भारी वाटतो. त्याच्यामुळे साहेब इथंच डेली यांचं इथंच ब्लॉगिंग करत असतात. हे बघा, इथं चेअर वगैरे आहे ठेवलेली आणि
बस. तर हे बघू शकता, असं काही जास्त वेळ लोक नवीन माणूस ब्लॉगिंग करू शकत नाही, पण चालते मित्रांनो, खरंच एकदम धीरे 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 एक्सपिरियन्स येईल. आणि बाकी तर काही विषय नाही, बाकी असं मस्त बाहेरचं वातावरण. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढं. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्ही फॉलो नसेल केलं तर फॉलो करून घ्या, सबस्क्राईब नसेल केलं तर ठीक आहे मित्रांनो, हर हर महादेव.
फॉलो करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.
बघा, एवढं एवढं भ्यायला ते बोलले. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला ब्लॉग चांगला वाटला असेल तर नक्कीच like, share, subscribe and follow. Har Har Mahadev, Jai Maharashtra.